नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपली फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे परत एकदा एकदम खतरनाक जंगलामध्ये. आणि ह्या साईडलाच बाजूला नदी आहे आणि नदीच्या बाजूला आपण आज कॅम्पिंग करणार आहोत. आणि ती कॅम्पिंग मित्रांनो आपल्याला झोपडी वगैरे बनवायची आहे. तर भरपूर लेट झाला आपल्याला, म्हणजे लवकर निघायला पाहिजे तो घरून. कमीत कमी आता 3 वाजले. जर आपण झोपडी बनवायची असेल तर सकाळी 11 वाजेपर्यंत तरी निघायला पाहिजे तो, म्हणजे झोपडी एकदम आपली परफेक्ट झाली असती काळोख व्हायच्या आत. तर बघूया, प्रयत्न करू पटकन झोपडी बनवायचा. तर पटापट काट्या काढूया आणि ह्याच जागी आपल्याला मस्तपैकी झोपडी बनवून फुल नाईट कॅम्पिंग आहे. तर आजची व्हिडिओ थोडी वेगळीच होणार आहे. चला तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
भरपूर टायमानंतर आपला टेंट ओके झाला आहे. कारण असा टेंट लावायचं एक कारण आहे मित्रांनो, कारण जी आपल्याकडे स्टिक होती ना काठी, ती एकच राहिली आणि एक आहे ना घरी विसरून आलो. तर आता इकडे जंगलात पोचल्यानंतर माहीत पडला की आपल्यासोबत एकच स्टिक आहे म्हणून, एकच काठी आहे म्हणून. तर टेंट ह्याच्याशिवाय उभा नाही राहू शकत. तर त्याच्यामुळे आपण हा जुगाड केला आणि घर पण इकडून भरपूर लांब आहे, तर जायला भरपूर टाईम लागला असता. आपण टेंटला वगैरे कसा लॉक करतो दरवाजा, सेम असाच लॉक होईल पूर्ण. त्यासाठी आपण पुढे चेन ठेवले याला, त्यांनी लॉक करू आपण. 1.5 ते 2 तास गेले ह्याच्यासाठी. तर चला पटकन इथून तयारी करूया, कारण भरपूरच टाईम झाला आहे. आणि आपण आणि आज बनवायला चिकन, आणि चिकनची एक वेगळी रेसिपी बनवायचा प्रयत्न करू आपण. तर चला पटापट तयारीला लागूया. मस्तपैकी आपण यांना शाळा पाणी आणलाय, पिऊन घेऊ.
भरपूर आहे पाणी, वाटलं आता कमी आहे. ग्लास भरला. एक नंबर. बघा इकडे मस्त आहे ना, आपण पूर्ण दगड वगैरे लावून पॅक केलाय आणि मस्त वाटतं आतमध्ये पण. तर आपल्याला बनवायचं चिकन. आज आहे ना भरपूर वस्तू विसरलो यात्यावेळी. चहाचा भांडा पण नाही आणला, भरपूर काही वस्तू विसरलो, घाईघाईत निघालो एकदम. आपल्याला आहे ना चिकन बनवायचे आहे, तर चिकन दगडावरती मस्त बनवायचे आहे. कौल फ्राय वगैरे आपण भरपूर वेळा बनवले, तर दगडावरती मस्त चिकन बनवूया. त्यासाठी आपण इकडे दगड वगैरे शोधून घेऊन येऊ. चला. दगड आहे ना, दगड आपण चेंज केली. पोपट ह्या साईडला भरपूर आहेत, तेव्हा वरती गेले त्या साईडला. दगड चेंज केली. दगड चेंज का केली माहिती आहे? कारण ती दगड आहे ना मध्येच तडा पण गेला असता तिला, कारण ती दगड थोडी वेगळी होती, मातीची वगैरे कशी असते अशी दगड होती. एकदम भारी दगड आहे. तर ही चांगली पेटायला पण ह्याच्यावरती चांगली होईल आपले चिकन वगैरे. इस्त तर आपण पेटवले ते.
पोपट बघा वरती भरपूरच आहेत. मस्त आहे ना इकडं, इस्तो पण पेटले. तर आपण फक्त आता वाट बघू दगड गरम व्हायची, त्याच्यावरतीच आपल्याला चिकन बनवायचं आहे. आणि ह्या टायमाला ना भरपूर अशा वस्तू विसरलो. चहा बनवण्यासाठी पण भांडा वगैरे नाही आणला, म्हणजे कुठलाच भांडा नाही आणला आहे सोबत, फक्त दगड आहे आपल्यासोबत आणि चिकन आहे आणि मसाले आहेत नेमके आणलेले त्याचे. तेल वगैरे पण जास्त नाही आणलं आपण सोबत. चिकनला आहे ना तोपर्यंत मस्तपैकी मसाला वगैरे लावून घेऊ. थोडा त्याच्यावरती आपण दही टाकलाय, त्याच्यानंतर टाकू मस्तपैकी मसाला. इकडं आहे मीठ, मस्तपैकी टाकून घेऊ. दगड आहे ना तिकडं भरपूर गरम झाली, पटपट मीठ वगैरे टाकू आणि बनवायची सुरुवात करू. मस्त थोडं तिखट होईल. ओके. चिकन आहे ना ठेवूया, कारण तिकडं मस्तपैकी दगड झालेत गरम. भरपूर गरम झाली दगड. तेलाचा वापर अजिबात नाही करायला आपण, फक्त पलटत राहायचं आहे. तेल अजिबात वापरायचं नाही, तेल आणलंच नाही सोबत, त्याच्यामुळे तेलाचा काही प्रश्नच नाही. आपण इकडे आपण पहिल्यांदाच बनवलं आहे दगडावरती चिकन. दगड पण आहे ना मस्त गरम झाले फुल, आणि तेलाचा वापर नाही केला आहे आपण, थोडंफार नॉर्मल पाणी पण सुटलं आहे बघा त्याला मस्त.
संध्याकाळचं वातावरण झालं आहे. पाखरं ओरडतात बघा तिकडे. आणि वरच्या साईडला आहे ना, ह्या साईडला माकडं वगैरे ओरडत होते भरपूर. आणि काय पीस तयार झाले तिकडचे, पलटी करायला लागेल. काय काय पीस नाही ना, पलटी करायला लागेल. इकडे आपलं चिकन मस्त रेडी झालाय, एक नंबर झालाय. सॉलिड झालाय. आवाज बघा संध्याकाळच्या टायमात मस्त पक्ष्यांचा आवाज येतो इकडे. तर जिथे आपण टेंट लावला आहे ना, तिथे एक डबका आहे असा मस्त, आणि बऱ्याच वरती एक डबका आहे. म्हणजे असे डबके डबकेच राहिले जातात, कारण पाणी भरपूर कमी झाला. तर ह्या टायमाला आहे ना माकडं किंवा प्राणी म्हणजे पाणी प्यायला उतरत असतील, तर आपण इथे आहो ना, तर वरच्या डबक्यामध्ये वगैरे गेले असेल तिकडे. चला बघूया आता, बहुतेक एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये संध्याकाळ होईल पूर्ण. थंडी निस्पाट पडते ह्या टायमाला. आता संध्याकाळची समजेल आपल्याला, बघूया. इकडे आहे ना पाणी जाण्यासाठी आपण रस्ता करू बारीक बारीक, जेणेकरून हा पाणी वाहता राहील आणि पाणी वरचा पण क्लिअर होईल. आपल्याला मगाशी आहे ना तिकडे एक बॉटल भेटलेली आणि आपण रॉकेल आणलाय सोबत, तर काहीतरी नवीन जुगाड आपण करू, म्हणजे बत्ती वगैरे आपल्याला पेटवताना येईल. इकडेच कुठेतरी आपण आहे ना एक बॉटल बघितलेली, काचेची बॉटल बघितलेली. ती जर असली ना तर आपण रॉकेल आणलाय थोडाफार सोबत, तर मस्त आपण आहे ना बत्ती तयार करू त्यासाठी, म्हणजे रात्रीची उजेड आहे ना भरपूर पडेल. आपल्याला ही बॉटल भेटली काचेची, तर तिच्यामध्ये मस्त आपण रॉकेल टाकून बत्ती पेटवू शकतो. जरा फाटी पण घेऊन जाऊ.
आणि आपल्याला एक आहे ना असा बूज भेटलाय, वाहून आलेला बूज भेटलाय. तरी आपण, कारण माहिती आहे, हा बॉटलचा बूच आहे ना पूर्ण प्लास्टिकचा आहे, पूर्ण कुसला आहे पण. तर आपण त्याला होल पाडू. कोयतीची धार पण पूर्ण गेली. आपण आहे ना बत्ती लावू ना, त्यासाठी आपण वात तयार करतोय मस्तपैकी. जुनी आठवण म्हणजे जेव्हा पहिले कशी माहिती आहे, जेव्हा घरी लाईट जायचे ना तेव्हा असे आम्ही टेंबे वगैरे, टेंबा बोलायचो, काही ठिकाणी बत्ती बोलतात, तर असे पेटवून ठेवायला लागायच्या. रॉकेल असायचं आणि आता रॉकेल जास्त कुठे बघायला पण नाही भेटत. तर आपण मागच्या टायमाला आणून ठेवलेला रॉकेल, त्याच्यामुळं आहे आपल्याकडं. ओके, बत्ती. भरपूर वर्षांनी ही अशी बत्ती बघायला भेटणार आहे. वाहत आहे ना एकदा आपण रॉकेलने भिजवून घेऊ. मस्त इकडे ना आपली बत्ती पेटले. आणि पहिले आहे ना अशीच बत्ती वगैरे बनवायचो. टेंबा. ते मगाशी करंद्याचा ताना फाटी काढायला आलो तेव्हा इकडे करंद्याचा ताना पण होता मगाशी. तर आपल्याला एक करंदा भेटलाय. हा बघा, कंदमुलं भेटलाय आपल्याला मस्त, तर आपण खाऊ शकतो. अजून इकडे कुठं आहे काय? हा बघा एक. दोन आपल्याला आहेत ना मस्त करंद भेटलेत, कारण इथे वेल होती करंद्याची. ती मग अशी आपण जेव्हा फाटी वगैरे काठी तोडत होतो ना त्या टायमाला ही करवंद पडलेली, ती आता आठवण आली. मस्त आपण भाजून खाऊ त्यांना. मस्त आहे ना, पिवली आहेत बघा आतमध्ये. गोड आहेत.
मगासपासून आहे ना 3 ते 4 पीस खाल्ले आपण. आणि आपले कारंदे पण मस्त झाले ते बघा, पिवला पिवला मस्त वेगळे, एक नंबर खायला. आणि हे कारंदे पण आहेत ना, मस्त लागतात खायला, सॉलिड एकदम. तर बॉईल वगैरे करून पण एकदम मस्त लागतात. तर आपल्याकडे भांडं वगैरे असताना तर बॉईलच केले असते. या खायला. एक नंबर खायला लागतात कंदमुळे. माकडांचा आवाज बघ आपला जोरात जोरात. थंडी जर पडली नाही ना तर राहायला काय वाटणार नाही, थंडी पडली ना तर भरपूर वाट लागणार आहे. तर बघूया. मस्तपैकी खाऊन घेऊ पहिला. मस्त पाव 3 या खायला, जबरदस्त सुक्का एकदम. एवढा भारी आहे ना, एक नंबर झालाय चिकन. चिकन झालाय ना, सॉलिड चिकन झालाय. आणि आपण 3 पाव आणलेत, 4 पाव आहेत, 3 पाव खाऊ आता, नंतर कधी भूक लागली ना तर ठेवू एक पाव. चिकन पण थोडा 1-2 पीस ठेवू. तर या मस्तपैकी जेवायला बसलो आणि आता वाजलेत 8:45 वाजले. चला खाऊन घेऊ पटापट. आणि इकडे इस्तूट बारीक बारीक चालूच ठेवले.
लय बरा वाटला, मस्त आहे ना. पण पावासोबत चिकन खाल्ली, एक नंबर वाटला, सॉलिड. जोपर्यंत इस्तो चालू आहे ना तोपर्यंत एकदम थंडी जाणवत नाही. जर असं बाहेर गेलो ना तर भरपूर थंडी जाणवते. इस्तोच्या जवळ आहे तोपर्यंत काय नाही वाटत. आणि आता पाणी तर एवढा थंड झाला आहे ना, भरपूर थंड आहे पाणी. मग अजून अर्धा पाऊण तास इथं बसू, त्याच्यानंतर अर्धा पाऊण तास बसू. आजूबाजूला आहे ना असा लक्ष ठेवायला लागतो, तरी पण आपली इस्तो चालूच आहे. अर्धा तास अजून बसू, अर्धा पाऊण तास, त्याच्यानंतर आपण झोपायला जाऊ मस्तपैकी. बघूया रात्री थंडी किती लागते ह्याच्यामध्ये, तर लय बेकार हालत होणार आहे. पण जोपर्यंत इस्तो आहे ना ती तशीच चालू राहील, पण आपण बत्ती बंद करून देऊ. बाहेरच ठेवतो रे. सध्या मस्त आहे ना. इकडं वजन वगैरे ठेवू काही ना काहीतरी, जेणेकरून पूर्ण पॅक होईल. आणि इकडं बघा पूर्णच पॅक झाला, काही टेन्शनच नाही. सगळीकडून आहे ना पूर्ण एकदम पॅक झाला आपला सगळा. वरून पण बघा पूर्ण कापड वगैरे लावला आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, सगळीकडून पॅक आहे. आणि इकडे दगड आहे, इकडे आपली बॅग आहे जी आपल्या नेहमी उशाला असते, काही टेन्शन नाही. चला झोपूया. परत तरी आहे ना थंडी एवढी जाणवत नाही, कारण इस्तो बाहेर चालू ठेवलेली तिथून चालू आहे. रात्रीवरती किंवा उद्या सकाळी आहे ना भरपूर थंडी लागणार आहे. बघूया कशी झोप लागते. तर असंच काय वाटलं तर नक्की दाखवू, कारण आपण जेवढे टेंटमध्ये सेफ्टी होतो ना तेवढा इथे सेफ्टी नाही आपण. तर आजूबाजूला आहे ना भरपूर असे म्हणजे आजूबाजूला ना काही ना काहीतरी येऊ शकतो इकडे, बारीक किडका वगैरे. चला झोपूया, गुड नाईट, गुड नाईट, झोपूया.